नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatta More D M subscribe करायला विसरू नका. आज एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान, एक गाव एक गणपती नरवणे या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो आज पडणार आहे. आणि लायलॉट मित्रांनो काल रात्रीच या मैदानाचे काढण्यात आलेले आहेत. जवळपास दोनशे चाळीस बैलगाडी मालकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि अडतीस गट सात सातने या मैदानाचे मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. तर या लायलॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या ते आपण थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatta More D M subscribe करायला विसरू नका. तर मंडळी, या मैदानाच्या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती विनायक शेठ देशमुख लेंगरे यांच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. विनायक शेठ यांचा देवा किंवा दुसरा कोणताही नंदी या ठिकाणी तुम्हाला पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर याच गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने एक चिठ्ठी आहे मित्रांनो, गट क्रमांक दोन तास चारवरती. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक सहावरती तास क्रमांक सहावरती अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला तेजे किंवा दिवाण्या पळताना दिसेल, गट क्रमांक सहा तास सहा. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरती एक मित्रांनो अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर यांच्या नावानं चिठ्ठी आहे. जवळपास चार चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. त्या चारही पण चिठ्ठ्या मी तुम्हाला सांगतो कोणत्या कोणत्या गटामध्ये आहेत. विठ्ठल ड्रायव्हर आणि अजय शेठ यांच्या नावानं गट क्रमांक सहा, गट क्रमांक सात, गट क्रमांक बारा आणि गट क्रमांक पंचवीस अशा चार गटामध्ये चार चिठ्ठ्या आहेत. या नियोजनानुसार तेज आणि दिवाने तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातवरती चालू सीझनला कायम गोलात राहणारा नंदी म्हणजे वाटेगावकरांचा बादल, पब्लिकने ठाम पळतोय मित्रांनो. सो वाटेगावकरांचा बादल हा गट क्रमांक तेरा तास सात आणि गट क्रमांक छत्तीसमध्ये तास तीन अशा दोन चिठ्ठ्या बादलच्या नावानं आहेत. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनवरती जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदरच्या नावानं चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक एकवरती एक आहे. म्हणजे जीवन ड्रायव्हर सुंदर यांच्या नावानं दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक सतरा आणि गट क्रमांक चोवीस या दोन पैकी गटामध्ये तुम्हाला सुंदर देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, आता सर्वांना आतुरता लागते ते म्हणजे आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर. बकासूर या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, बकासूरच्या जवळपास दोन चिठ्ठ्या या मैदानात निघालेल्या आहे आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर तुम्हाला आज या मैदानामध्ये मित्रांनो नक्कीच पळताना दिसणार आहे. बकासूर आजच्या या नरवणे मैदानामध्ये पळणार आहे. तर त्याचा गट कोणता? तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती एक बकासूरची चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती एक चिठ्ठी आहे. जवळपास दोन चिठ्ठ्या म्हणजे मित्रांनो बकासूरच्या या लायलॉटमध्ये निघाल्या आहेत. गट क्रमांक एक तास चार आणि गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीन, दोन्ही चिठ्ठ्यामधूनच आहेत. त्याच्यामुळे बकासूर आणि त्यांचे जे कोण पैरेकरी असतील त्यांच्या नियोजनानुसार तुम्हाला या दोनपैकी गटामध्ये मित्रांनो बकासूर पळताना दिसू शकतोय. किंवा कधी कधी असंही होतं मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, बकासूर बा पैरेकऱ्याच्या चिठ्ठीवर देखील पळतो. ज्या पद्धतीनं नियोजन होईल तसं आपण अपडेट पण तुम्हाला मित्रांनो देत असतो. या मैदानाची देखील तुम्हाला अपडेट आपण नक्कीच देऊयात. गटामध्ये वगैरे काही बदल झाला तर त्याची पण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatta More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.